हाय मंडळी, मी बनवणार आहे shevyachi kheer. बघा, त्या खिरीसाठी काय काय साहित्य घेतलंय ते बघूया आपण आधी. एक वाटी शेवाळ्या घेतल्यात, एक वाटी साखर घेतली, तूप घेतलंय, काजू बदामाचे काप घेतलेत आणि वेलची पावडर घेतली. आता आपल्याला आधी दूध गरम करून घ्यायचं आहे. 2 ते 2.5 वाट्या दूध घेतलंय मी. दूध व्यवस्थित तापू द्यायचं आहे आपल्याला, म्हणजे खीर फाटत नाही. त्यासाठी कढई ठेवली मी, कढईत तूप टाकून घेत आहे. आपल्याला शेवाळ्या भाजून घ्यायच्यात. ते शेवाळ्या टाकून घेतल्यात मी भाजायला. त्या चमच्याने व्यवस्थित सोनेरी कलर येईस तर भाजून घ्यायच्यात कमी गॅसवर. बघा, चमच्याने व्यवस्थित हलवून घेत आहे, म्हणजे भाजून निसत्यान मस्त. तर मी काजू बदाम टाकत आहे. शेवाळ्याला वेळ लागतोय, त्यामुळे आधी शेवाळ्या भाजून घेतल्यात. तर काजू बदाम वेलची पूड पण टाकली. ते व्यवस्थित 2 मिनटं परतून घेणार आहे. बघा, आपले काजू बदाम पण व्यवस्थित भाजलेले आहेत. एकदम कलर पण चेंज झाला आहे शेवाळ्याचा. आता आपण दूध टाकून घेत आहेत. तापलेलं दूध आहे, त्यामुळे मी पूर्ण टाकून घेतलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित खीर होते. एक अर्धा गिलास मी पाणी घेतलं आहे. जास्त दूध थोडं होतं त्यामुळं पाणी टाकले शिजण्यापुरतं. एक वाटी साखर टाकून घेत आहे. साखर चवीपुरती टाका, हे म्हणजे गोडच खीर चांगली वाटते. परत आता चमच्याने व्यवस्थित हलवून घेत आहे. आपल्याला खिरीला उकळी येईस तर आपल्याला हलवून घ्यायचं आहे. मस्त साखर पण वितळली जाईल. बघा, आता खिरीला आपल्या उकळी आलेलीच आहे. बघा, चमच्यानं परत मी हलवून घेत आहे. उकळी आली की लगेच आपली खीर होते ते. आता त्यासाठी मी झाकण ठेवत आहे 5 ते 10 मिनटं. जी खीर व्यवस्थित आपली तयार होते. बघा, आता मी झाकण काढले, आपली खीर व्यवस्थित तयार झालेली आहे. एकदम झटपट होणारी रेसिपी. खीर म्हणलं की लहान मुलांना खूप आवडते. आता मी चमच्यानं हलवून घेत आहे. आता मी 2 वाट्या घेतल्यात, त्या वाट्यात काढून घेत आहे खीर. बघा, तोंडाला तर पाणीच सुटलंय, अशी खीर आपली तयार झालेली आहे. कलर पण छान आला खिरीला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा, कमेंट करा. व्हिडिओ पूर्ण बघण्याबद्दल धन्यवाद.